borivali स्थानकात प्रवाशांच्या सुरक्षेसाठी तैनात असणाऱ्या महाराष्ट्र सुरक्षा बलाच्या जवानावर खुनी हल्ला झालाय. ज्या तरुणानं हल्ला केलाय तो संशयित वाटला म्हणून त्याला हा जवान लोहमार्ग पोलिसांच्या कार्यालयात घेऊन जात होता. कारवाईपासून वाचण्यासाठी त्याने सरळ आपल्याकडील चाकूनच या जवानावर हल्ला केलाय. या हल्ल्यानंतर जवानाला रुग्णालयात दाखल करण्यात आलंय, तर आरोपी चोरटा फरार झालाय.
सुरक्षेसाठी तैनात असणाऱ्या जवानांवरच हल्ला. चाकूच्या साहाय्यानं जवानांवर सपासप वार. borivali स्थानकातला धक्कादायक प्रकार. सीसीटीव्हीच्या साहाय्यानं आरोपींचा शोध सुरू. जवानच असुरक्षित तर सामान्यांचं काय? रुग्णालयाच्या स्ट्रेचरवर पडलेले हे जवान आहेत सुमित कारंडे. संशयास्पद वाटणाऱ्या आरोपीला पकडून लोहमार्ग पोलिसांच्या ताब्यात देताना आरोपीनं त्यांच्यावर चाकून वार केले. वाटेतच वार करून चोरटा फरार झाला. अचानक आलेल्या या चाकू हल्ल्यामुळे सुमित यांना शताब्दी रुग्णालयात दाखल करण्यात आले. त्यांच्यावर सध्या उपचार सुरू आहेत. दिनांक पंधरा जानेवारी दोन हजार एकोणीस, वेळ दुपारी तीन वाजता, ठिकाण borivali रेल्वे स्थानक. borivali स्थानकात गर्दी वाढत होती. बंदोबस्तासाठी महाराष्ट्र सुरक्षा दलाचे जवान सुमित कारंडे तैनात होते. त्याला एक व्यक्ती संशयास्पद अवस्थेत फिरताना आढळून आले. कारंडे यांनी या इसमाला पकडून लोहमार्ग पोलिसांच्या ताब्यात देण्यासाठी त्याची गचांडी धरली. मात्र पकडल्या जाण्याच्या भीतीनं आरोपीनं स्वतःकडे असणारा चाकू बाहेर काढला आणि कारंडे यांच्यावर वार केले. वार होताच घायाळ झालेले सुमित कारंडे यांच्या हातातून चोरट्यानं स्वतःची सुटका केली आणि तो पळून गेला. आता सीसीटीव्हीच्या आधारे borivali लोहमार्ग पोलिसांनी आरोपीचा शोध सुरू केलाय. मुंबईच्या रेल्वे स्थानकात हजारो प्रवासी प्रवास करत असतात. त्यांच्या सुरक्षेसाठी म्हणून पोलिसांचे तीन विभाग रात्रंदिवस काम करतात. यामध्ये लोहमार्ग पोलीस, रेल्वे सुरक्षा बल आणि महाराष्ट्र सुरक्षा बलाचा समावेश आहे. महाराष्ट्र सुरक्षा बलात कर्तव्य करणाऱ्या एका जवानाच्या बाबतीत हा धक्कादायक प्रकार घडला असताना इतर पोलीस काय करत होते असा प्रश्न आता उपस्थित होतोय. या घटनेनं पोलिसांची मान शर्मेनं खाली गेली आहे, कारण एवढ्या मोठ्या स्टेशनवर हल्लेखोर अगदी आरामात फरार झाला. पोलीस आरोपीला पकडणार का हाच मूळ प्रश्न आहे. Govind Thakur, T V nine Marathi, Mumbai.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.